जनावर बाजारात चोरीच्या म्हशी विक्रीसाठी आणलेल्या चौघांना पोलिसांनी पकडले. जनावरांच्या बाजारातून कत्तलखान्याकडे जाणारी जनावरे चोरी रोखण्यासाठी पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी पोलिसांना काही जणांची हालचाल संशयित वाटल्याने संशयावरून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कलेढोण व घरनिकी तालुका आटपाडी येथून शेतकऱ्यांच्या दोन म्हशी चोरून बाजारात विक्रीसाठी आणल्याचे लक्षात येताच पोलिसांनी चौघांना रंगेहात पकडले. या प्रकरणी अमर चंद्रकांत जाधव, युवराज नारायण बुधावले, अक्षय अशोक बुधावले व अर्जुन माधव मंडले सर्वजण राहणार करगणी, तालुका आटपाडी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या आदेशान्वये सांगोला पोलीस निरीक्षक भीमराव खणदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप, पोलीस उपनिरीक्षक पोपट काशीद, पोलीस हवालदार Santosh Devkar, police head constable Bapusaheb Jhol, Aslam Kaji, police constable Laxman Waghmode यांनी केली आहे.